May Marathi news, जनापासून मनापर्यंत.
इंडियन आर्मीमध्ये नव्याने भरती झालेल्या जवानांचा शेळगाव येथे केला सन्मान. दिनांक 30 नोव्हेंबर रोजी प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने केला सत्कार. परंडा तालुक्यातील शेळगाव येथील सावतामाळी मंदिरात इंडियन आर्मीमध्ये नव्याने भरती झालेल्या जवानांच्या सत्कार प्रसंगी प्रथमतः सावतामाळी मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. देशसेवा करण्याच्या हेतूने भारतीय लष्करात भरती होण्यासाठी अतोनात कष्ट, मेहनत व तितकाच नियमित सराव करून प्रयत्नांची पराकाष्ठा करत अखेर यशाला गवसणी घातलेल्या इंडियन आर्मीमध्ये भरती झालेल्या जवान अनुक्रमे धीरज भांडवलकर, सागर लांडे, अजय कदम, सुयश ठोंबरे, विशाल जगताप, विठ्ठल हुरकडे, अक्षय वाणी यांचा यथोचित सन्मान करून प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने जवानांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन पुढील कार्यास मनापासून शुभेच्छा दिल्या. भारतीय लष्करात भरती होण्यासाठी अतोनात प्रयत्न करणाऱ्या इतर मुलांना देखील यातून प्रेरणा मिळावी व भरती होण्याचे लक्ष गाठता यावे या हेतूने या कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भाऊसाहेब खेडकर, सेवानिवृत्त मेजर यांनी, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्रिंबक शेवाळे, ज्योतिराम गिरवले, डिंगाबार शेवाळे, मोहन शेवाळे, शहाजी शेवाळे यांनी स्थान भूषवले. यावेळी प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष वैजनाथ सावंत, जिल्हा कार्याध्यक्ष रघुनाथ दैन, परंडा तालुका नेते लक्ष्मण अवताडे, तालुका उपाध्यक्ष शहाजी झगडे, न्यूज 24 मराठीचे पत्रकार विजय शेवाळे व मोठ्या संख्येने ग्रामस्थ व भरतीसाठी सराव करणारे जवान मुले उपस्थित होते.